नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरातील स्त्री कशी असावी, त्याचबरोबर पतिव्रता स्त्रीचे लक्षणे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. घरामध्ये आनंदी वातावरण असावे, नवऱ्याचे बायकोवर आणि बायकोचे नवऱ्यावर खूप प्रेम असावे असे कोणाला वाटत नाही. सुखी संसाराची आस प्रत्येकाला असते. जिच्या बोलण्याने, विचाराने आणि वागण्याने घरात आनंद नांदेल अशी पत्नी कोणाला नको असते. स्त्री म्हणजे गृहस्थ जीवनाचा आधार होय. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीला लक्ष्मीचं व अन्नपूर्णाचं स्वरूप मानलं जातं. आपल्याकडे पतिव्रता स्त्रीची संकल्पना ही खूप चांगल्या प्रकारे आहे आणि तिला मानही आहे. हिंदू धर्मात अशी शेकडो उदाहरणं आहेत की ज्यांनी पातिव्रत्य पाळलेले आहे, पती, परिवार आणि समाजाचे रक्षण केले आहे, ज्यामुळे स्त्रीने जीवनाला एक उंची प्राप्त करून दिलेली आहे. त्यामुळे आजही पृथ्वीवरील स्त्रीपुढे सती अनुसया, सीता आदर्शवत आहेत. हिंदू धर्मात पतिव्रता स्त्रीची काही लक्षणं सांगण्यात आलेली आहेत, ते आपण पुढील प्रमाणे पाहणार आहोत. पतीला देव मानणारी स्त्री ही समर्पित स्त्री मानली जाते. दुःख व कष्टांना न डगमगणारी स्त्री, हसत मुखाने आणि प्रसन्न राहणारी स्त्री ही पतिव्रता असते. कोणत्याही स्थितीत सुख शोधणारी ही पतिव्रता असते. नवऱ्यावर निरागस प्रेम करणारी ही स्त्री ही पतिव्रता असते. आपल्या सेवेने व प्रेमाने पतीला वश करणारी स्त्री ही पतिव्रता असते. पतीच्या कटू वागण्याला सहन करून आनंदी राहणारी स्त्री ही पतिव्रता असते व काटकसरीने चातुर्याने संसार करणारी स्त्री ही पतिव्रता असते. नवऱ्याच्या व मुलांच्या पुढे मोठ्यात मोठ्या सुखांना तुच्छ मानणारी स्त्री ही पतिव्रता असते. सकाळी लवकर उठून सुचरबित होणारी स्त्री, देवपूजा करणारी व घराला शिस्त लावणारी स्त्री ही पतिव्रता असते. सासू सासऱ्यांची काळजी घेणारी, घरात येणाऱ्या अतिथींचा सत्कार करणारी, पाहुणे आणि नोकराशी नम्रपणे वागणारी स्त्री ही पतिव्रता असते. माहेरी आई वडिलांना सुख देणारी स्त्री ही पतिव्रता असते. ही खास लक्षणे एका पतिव्रता स्त्रीची आहेत. घर जर रथ असेल तर पती पत्नी ही त्याची दोन चाकं आहेत. एक चाक नीट चालला नाही तर घर चालू शकत नाही. हिंदू धर्मात महिलांना देवी मानलं जातं. शास्त्रानुसार स्त्रीला विशेष महत्त्व दिले गेले आहे. म्हणूनच हिंदू धर्मात पत्नीला अर्धांगिनी म्हटलं जातं. ते उगाचच म्हटलं जात नाही. अर्धांगिनी म्हणजे पतीचे अर्धांग होय. म्हणजेच पत्नीशिवाय पुरुष अपूर्ण आहे व पुरुषाशिवाय पत्नी ही अपूर्ण आहे.
पत्नी हा पतीचा अर्धा भाग असतो. म्हणूनच विष्णू पुराणामध्ये श्रीहरीने लक्ष्मी स्वरूप स्त्रियांचे वर्णन केले आहे. श्रीहरीने लक्ष्मीला या श्लोकाद्वारे पत्नीच्या गुणांचे वर्णन केलेले आहे. सा भार्या या गृहे दक्षा, सा भार्या या प्रियंवदा, सा भार्या या पतिप्राणा, सा भार्या या पतिव्रता. याचा अर्थ भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगतात. गृहदक्षा, जी स्त्री घरातील कामात निपुण आहे, जी घरातील सर्व कामे करते, जसे की स्वयंपाक करणे, साफसफाई करणे, घराची सजावट करणे, कपडे आणि भांडे साफ करणे, कमी साधनात घर चालवण्यासारख्या कामामध्ये कुशल आहे, तर तिला नवऱ्याकडून खूप प्रेम मिळतं आणि घराचीही प्रगती होते. प्रियंवदा, प्रियंवदा म्हणजे जी स्त्री नेहमी खूप गोड बोलते, नेहमी मोठ्यांशी संयमी भाषेत बोलते, ती सर्वांना प्रिय असते. पतिप्राणा म्हणजे पतीवर खूप प्रेम करणारी एक स्त्री जी आपल्या पतीचे म्हणणे ऐकते आणि त्यांचे पालन करते, त्याचबरोबर पतीचे मन दुखणार नाही याची काळजी घेणारी स्त्री, अशा महिलेसाठी नवरा काहीही करायला तयार असतो. त्याचबरोबर पतीचे मन सांभाळणारी, पतीच्या दुःखात सहभागी होणारी, पतीला दुःख होईल असं कोणतंही काम न करणारी स्त्री, अशा महिलेसाठी नवरा काहीही करायला तयार असतो. पतिव्रता, जी स्त्री आपल्या पतीशिवाय दुसऱ्या पुरुषाचा विचार करत नाही, शास्त्रात अशा स्त्रीला पतिव्रता म्हटलं आहे. गरुड पुराणानुसार अशा बायका पतीला बळ देतात. अशा स्त्रिया पुरुषाच्या मागे असतील तर पतीची प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. शेवटी चालत चालत ते वैकुंठ सुख भोगतात. ज्या स्त्रीमध्ये वर सांगितलेले चार गुण असतात तिने स्वतःला इंद्रापेक्षा कधीही कमी समजू नये. असे पुरुष खूप भाग्यवान असतात. तर श्रीहरीने अशा प्रकारे स्त्रियांच्या गुणाचे वर्णन विष्णू पुराणमध्ये केलेलं आहे. विष्णू पुराणमध्ये स्त्रियांच्या गुणावर अतिशय सूक्ष्मपणे प्रकाश टाकण्यात आलेला आहे. समाजाच्या जडणघडणातील महिलांची भूमिका अत्यंत महत्त्वाची मानली जाते. स्त्रीला पहिली शिक्षिका असे सुद्धा म्हटले जाते. जे स्त्रीला अपात्र समजतात त्यांना स्त्रियांच्या गुणाची जाणीव नसते. श्रीहरी म्हणतात, वर सांगितल्याप्रमाणे ज्या स्त्रीमध्ये हे चार गुण आहेत ती स्त्री आपलाच नाही तर आपल्या पतीचा व आपल्या आईवडिलाचा सुद्धा उद्धार करते. ज्या स्त्रीमध्ये दया आणि नम्रता असते, दयाळूपणा आणि नम्रता असलेली स्त्री तिला नेहमीच आदर असतो. जी स्त्री आपल्या रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही ती केवळ स्वतःचेच नाही तर संपूर्ण कुटुंबाचे नुकसान करते. त्यामुळे स्त्रीने दया, नम्रता हे गुण अंगीकारले पाहिजे.
स्त्रियांनी धर्माचे पालन केलेच पाहिजे. स्त्रीने धार्मिक असणे हे आवश्यक आहे. त्यांची देव आणि निसर्गावर श्रद्धा असावी. धर्मावर विश्वास ठेवणाऱ्या स्त्रीला चांगल्या वाईटातील फरक सहज कळू शकतो. निसर्गाची उपासना केल्यामुळे, धार्मिक असल्यामुळे संतुलनाचे ज्ञान होते. यामुळे स्त्रीने धार्मिक असणे अत्यंत आवश्यक आहे. साचवून ठेवण्याची प्रवृत्ती स्त्रीमध्ये असलीच पाहिजे. स्त्रीचा हा गुण आपल्या आधुनिक काळात खूप महत्त्वाचा आहे. स्त्रीला संपत्ती संचनाचे चांगले ज्ञान असले पाहिजे. विष्णू भगवान म्हणतात, ज्यावेळेस घरावर संकट येतं तेव्हाच मित्र आणि पत्नीची परीक्षा होते. याचा अर्थ पैसे वाचवणाऱ्या महिलांना संकट आल्यावर त्रास होत नाही, तिच्या कुटुंबाला कोणतीही हानी पोहोचू शकत नाही. यामुळे स्त्रीने साचवून ठेवण्याची प्रवृत्ती अंगीकारली पाहिजे. स्त्रीने गोड बोललं पाहिजे. स्त्रीचा आवाज खूप गोड असावा. महिलांनी कटू बोलू नये, यामुळे सौंदर्य बिघडत असते. सुंदर असूनही कडवट बोलणारी स्त्री ही कुरूप असते. श्रीहरी विष्णू म्हणतात, महिलांमध्ये पुरुषापेक्षा सहा पट धैर्य असते. महिलांनी वेळ आल्यावर कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्याची तयारी ठेवली पाहिजे. यामुळे आपल्या पतीला बळ मिळतं व आपल्या मुलांची व पतींची प्रगती होऊ शकते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत पतिव्रता स्त्रीची लक्षणे, त्याचबरोबर स्त्रीचे स्त्री स्त्रीने कोणकोणते गुण अंगीकारले पाहिजे. ज्या स्त्रीमध्ये हे चार गुण असतात ती स्त्री आपल्या नवऱ्याला प्रगतीच्या मार्गावर घेऊन जाते. कारण असं म्हटलं जातं की एका यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. तर स्त्रीने आपल्या वागणुकीमध्ये हे चार गुण अवश्य अंगीकारले पाहिजे. यामुळे आपल्या घराची प्रगती होत असते. तर मंडळी, जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.